अंबरनाथचे संजय पाटील यांची 22 ऑक्टोबरला निर्घृण हत्या करण्यात आली. या परिवाराला न्याय मिळावा यासाठी पाटील परिवाराने येथील अंबरनाथ पोलीस ठाण्यावर थेट मोर्चा काढला. 40 दिवस झाले मात्र या परिवाराला न्याय मिळत नाही. या परिवारातली लोक आपल्यासोबत आहे, चर्चा करणार आहोत आपण त्यांच्याशी. नेमकी काय आहे ती मागणी तुमची?
आपली मागणी एकच आहे की जे उर्वरित आरोपी आहेत ह्या घटनेतले, त्यांना अजून अटक झालेली नाही, त्यांना अटक करावी. आणि ह्या मागे कोणाचा हात आहे, राजकारणाचं आहे की कोणत्या संस्थेचं आहे, यांनी पोलिसांनी याचा पाठपुरावा करावा आणि ते जे बाकी उर्वरित आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अरेस्ट करून त्यांना जास्तीत जास्त सजा मिळावी ही आमची मागणी आहे. आणि जे कोणी म्हणजे असतील याच्यामध्ये सूत्रधार अजून याच्या मागचे, त्यांचाही पाठपुरावा करावा पोलिसांनी आणि लवकरात लवकर त्यांना अरेस्ट करून यांना जास्तीत जास्त सजा व्हावी असं आमची मागणी आहे.
त्यांच्या परिवारातले आणखी काही सदस्य आहेत आपल्याबरोबर, त्यांच्या पत्नी देखील आहेत, आपण बोलूयात. नेमकी काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे म्हणजे अजून दोनच आरोपी भेटलेत, ते अजून इतर आरोपी मोकाट आहेत, त्यांना त्वरित अटक करावी आणि त्यांची चौकशी होऊन त्यांना जास्तीत जास्त शिक्षा मिळावी, कठोरात कठोर शिक्षा. कारण इतकी निर्घृणपणे हत्या झालेली आहे, इतकी क्रूर हत्या केली, त्यांना म्हणजे वाटलं पाहिजे काहीतरी की फाशीची शिक्षा व्हावी, हीच माझी अपेक्षा आहे. आणि.
त्यांच्या भगिनी देखील आहे.
हां.
काय म्हणणं आहे तुमचं?
माझ्या भावाची हत्या ज्यांनी केली त्यांना सजा मिळलीच पाहिजे आणि त्यांना सजा होऊन फाशीची सजा झालीच पाहिजे त्यांना.
आणखी परिवारातले काही सदस्य, तुम्हाला काय म्हणायचं?
माझा एकच मत आहे, 2 आरोपी नसताना 10 आरोपी आहेत आणि त्याच्या मागचा सूत्रधार जो आहे त्याला आत्ताच्या आत्ता म्हणजे 2 दिवसाच्या आत त्याला अटक व्हावी, जे सूत्रधार आहेत त्यांना अटक व्हावी आणि हीच आमची नम्र विनंती आहे आणि आमच्या भावाला न्याय मिळावा.
समर्पण.
आणि एकच आहे का त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा होऊन आणि त्यांना कधीच असा म्हणजे त्यांना पण आम्हाला जसं दुःख झाले तसं त्यांच्या परिवाराला दुःख झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
आई, तुम्ही पण काय बोलाल?
हे बघा, माझा भाऊ माझ्या पार्टनरचा बरोबर. आज माझ्या भावाला एवढं केलं, आपल्याला थोडा लागला तर आपल्याला एवढं जीवाला लागलं. आज जर माझ्या भावाचा एवढा हाल केला तर त्याचा जीव किती तर पडला असेल, तुम्ही मला सांगा. आपण घरामध्ये जर आपलं थोडं तरी इले, आपण भाजी कापताना काय करताना माझ्या भावाला का न्याय देत नाही? मला न्याय पाहिजे बा, दुसरं काय नाही, बाकीचं काय नाही. मला
आणि एकच बोलण्याचा उद्देश आहे का जे जेवढे जेवढे आहेत तेवढ्यांना आता मी बोललो सूत्रधारांना अटक झालीच पाहिजे. याच्या मागचे दुसरे सूत्रधार आहेतच, त्यांना अटक 2 दिवसाच्या आत झाली पाहिजे.
दुसरे असतील त्यांना पण झाली पाहिजे, झालीच पाहिजे ना. आम्हाला त्याचा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्या भावाच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय असा मिळालाच पाहिजे.
काय
तिच्या आवाजाने तिला.
बोला, तुम्ही पण बोला, काय तुमची मागणी?
आणि त्यांना बोलता नाही, त्यांना
माझा भावाचा हे झालेला आहे, त्याला नरक व्हावं होता तर ते देवावं, त्यानंतर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. बस, दुसरं काय करा बस.
हे आहेत संजय पाटील या परिवारातील अनेक सदस्य की त्यांची मागणी आहे यातली जी आरोपी आहेत त्यांना सजा झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी संजय पाटील परिवाराने इथे केली आहे. संजय पाटील ज्यांची हत्या झाली त्यांच्या मुली देखील आपल्यासोबत आहेत, तेही आपले विचार मांडू इच्छितात. नेमकं काय म्हणणं आहे या विषयामध्ये जी हत्या झाली?
माझं असंच म्हणणं आहे की 14 दिवस पोलिसांनी याबाबत चौकशी आमच्याकडे का केली नाही आमचं उत्तरकार्य होईपर्यंत, आणि याबाबत सविस्तर चौकशी होणं अपेक्षित होतं, परंतु ती चौकशी पोलिसांकडून झाली नव्हती.
काय मागणी आहे पोलिसांकडे?
माझी हीच मागणी आहे की लवकरात लवकर याचा तपास करावा आणि अन्य आरोपी जे आहेत, उर्वरित आरोपी, त्यांना अटक व्हावी आणि सूत्रधार जे आहेत ते शोधून काढावे आणि त्यांना जास्तीत जास्त शासन करावे, अशीच माझी विनंती आहे.
तुझी याबद्दल आंदोलन केलं होतं तुम्ही, त्याबद्दल काय म्हणणार? जर इतक्या न्यायासाठी तुम्हाला जावं लागलं पोलीस स्टेशनला.
खरं तर पोलिसांनी 40 दिवसामध्ये कोणतीच ॲक्शन घेतली नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरणं भाग झालं. आणि जसं पोलिसांनी शोध लावला आहे, ज्या प्रकारे शोध लावला आहे, जे 2 आरोपी मिळालेले आहेत त्यानुसार म्हणजे आमचं सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ते दोन नसून आणखी 8 ते 10 जण असतील आणि मारेकरी 8 ते 10 जण असून सूत्रधार अजून वेगळेच असतील.
दोन आरोपी नाहीच आहेत, 10-12 जण आहेत.
त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे की आमचे वडील लघुशंकेला गेलेत, पण ते लघुशंकेला तिथे जाणं शक्य नाही आहे. आणि तेच या सगळ्या परिस्थितीचा हे बघता
हा बोल, काय आणखी काय तुला त्यामध्ये अपेक्षित आहे?
पूर्वनियोजित.
हे सर्व पूर्वनियोजित आहे, पूर्वनियोजित कट रचलेला आहे हा. तर याच्यामध्ये जे जे कोणी असतील त्या सगळ्यांना कठोर शासन व्हावं ही विनंती माझी मुख्यमंत्र्यांना पण आहे. मोदी साहेब, शाह साहेब, जेवढे कोणी सगळे मोठे साहेब आहेत त्यांना सगळ्यांना हीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमच्या वडिलांची एवढी निघृण हत्या झाली आहे, त्यासाठी आम्हाला न्याय हवा आहे.
अन्यथा आपले काय पुढचा लढा कसा असेल?
आम्ही आता खूप कमी लोक रस्त्यावर उतरलो होतो, पण याच्यानंतर जर कोणतीच कारवाई झाली नाही किंवा तपास योग्य पद्धतीने झाला नाही तर आम्ही अजून तीव्र आंदोलन करू आणि मग तेव्हा आम्ही कोणाचंच ऐकू तेव्हा आम्ही शांत बसणार नाही.
शांत बसणार नाही.
ह्या होत्या संजय पाटील ज्यांची निर्घृण हत्या झाली अंबरनाथ येथे. त्यांच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आमच्या जे वडील आहे ज्यांची हत्या झाली त्यातले जे मारेकरी आहेत त्यांच्या मागचा सूत्रधार शोधावा आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी राज्याचे व केंद्राचे गृहमंत्री श्री अमित शहा आणि गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे या परिवाराने केली आहे.